तसंच ज्ञानेश्वरी वाचल्यानंतर भीती सुद्धा निघून जाते आपल्या मनात. भय, आहार निद्रा भय मैथून. आता हे प्रत्येकाची काही गोष्टींची गरज असते माणसाला. आहार, आहार म्हणजे आपण जेवण करतो रोज, आहाराची आपल्याला गरज आहे आणि आवड सुद्धा आहे, है की नाही? आहार शरीरासाठी आवश्यक आहे आणि आपल्याला आवडतं सुद्धा जेवायला. उत्तम प्रकारचे पक्वान्नाचे बेत जर असतील तर आपल्याला जेवायला सर्वांना आवडतं. तसेच निद्रा, शरीर स्वास्थ्य उत्तम राहण्यासाठी निद्रा म्हणजे झोप सुद्धा आपल्याला गरजेची आहे. झोप गरजेची देखील आहे आणि झोपायला आवडतं सुद्धा सर्वांना. सर्वांना आवडतं झोपायला. एवढंच नाही तर काही काही लोकांना कीर्तनात आल्यानंतर सुद्धा घरी झोपेच्या गोळ्या खाऊन सुद्धा काही ना झोप येत नाही, परंतु कीर्तनात बसल्या बसल्या काय काय ना लगेच झोप लागते. आता आपल्याकडे तसं नाही, आपल्याकडे सर्व अधिकारी श्रोते असल्यामुळे कोणी आपल्याला झोपलेलं पाहायला मिळणार नाही. सर्व एकाग्र चित्ताने कीर्तन ऐकताना दिसतात. झोपेची गरज आहे आणि झोपेला आवडतं सुद्धा. आहार निद्रा भय मैथुन, मैथुनाची गरज आहे आणि सर्वांना आवड देखील आहे. परंतु भय, भय म्हणजे भीती, भीतीची आपल्याला आवड सुद्धा नाही. की कोणाला वाटतं मला भीती वाटली पाहिजे, मला भय झालं पाहिजे, कोणालाही वाटत नाही. भीती नकोशी असते सर्वांना आणि भीतीचा काही फायदा पण नाही आपल्या शरीराला. भय, भीती वाटल्यामुळे काही फायदा होते असं नाही, परंतु फायदा जरी होत नसला तरी भय आपल्या जीवनामध्ये असतंच. प्रत्येकाला भय असतंच. प्रत्येकाला म्हणण्यापेक्षा सर्वांना जर भय कशाचं असेल तर ते मृत्यूचं भय असतं, है का नाही? मरणाचं भय असतं, यमराजाचं. कधी यमराजा येईल आणि कधी आपले प्राण घेऊन जाईल ते सांगता येत नाही. प्रत्येकाला मृत्यूचं भय असतं, परंतु एक ना एक दिवस सर्वांना जायचंच असतं. परंतु मनामध्ये सारखी भीती असते. जीव प्रिय असतं सर्वांना. काय काय माणसांचं कपड्यावर खूप प्रेम असतं. उत्तम प्रकारचे कपडे घातले, इस्त्री केली, चांगल्या दर्जाचे कपडे आहेत, महागातले आहेत, म्हणून कपड्याची खूप काळजी घेतात काही काही लोक, कशाला टच होत नाही. एवढंच नाही, मंदिरात गेल्यानंतर खाली वाकून दंडवत जर घातला देवाला तर नाही, कपडे वाळतील म्हणून, कपडे खराब होतील म्हणून लांबूनच दर्शन घेतो. का? तर कपड्यावर प्रेम आहे खूप. परंतु कधी कधी प्रवास करत असताना जर अपघात झाला, जखम झाली, अपघात झाल्यानंतर जखम वगैरे झाली तर मग कपड्यावरचं प्रेम संपतं. नवीन चांगल्या दर्जाचे कपडे असले तरी ते फाडतो आणि जखमेला गुंडाळतो. का? तर कपड्यावरचं प्रेम संपलं. आता देहावर प्रेम आहे, शरीरावर प्रेम आहे खूप. परंतु शरीरावर प्रेम कुठपर्यंत असतं? जोपर्यंत आपल्या जीवावर जात नाही.
समजा एखाद्याच्या पायाला जखम झाली छोटीशी, दुर्लक्ष केलं, परंतु ती जखम वाढत गेली, वाढत गेली, वरपर्यंत आली. तो डॉक्टरांकडे उशिरा गेला, पॉइझन झाला. डॉक्टरांनी सांगितलं, किती उशिरा आले तुम्ही, आता या जखमीमुळे पॉइझन झालेलं आहे, गुडघ्यामधून पाय तुम्हाला काढावा लागणार आहे. त्या गृहस्थाने सांगितलं, अहो डॉक्टर असं काय बोलता, माझे मुलं परदेशामध्ये असतात, त्यांना इकडे येऊ द्या, महिनाभरात येतील ते, विचार करू आणि मग सांगू तुम्हाला. त्यावेळी डॉक्टर सांगतात, नाही नाही चालणार नाही म्हणे, महिनाभरात म्हटल्यानंतर कमरेतून काढावं लागेल पाय. तर त्या गृहस्थाने विचार केला आणि डॉक्टरांना सांगितलं की डॉक्टर, आताच्या आता गुडघ्यातून पाय काढून टाका. का? तर देहावरचं प्रेम संपलं, आता जीवावर प्रेम आहे. म्हणजे सगळ्यांना शेवटी भीती मरणाचीच असते. प्रत्येकावर प्रत्येकाचं प्रेम हे जीवावर असतं. म्हणजेच काळाची सर्वांना भीती आहे. परंतु एकनाथ महाराजांनी सांगितलंय की हे ज्ञानेश्वरीचं वाचन केल्यानंतर तुम्हाला साक्षात यमराजाची सुद्धा भीती राहणार नाही, मरणाची सुद्धा भीती राहणार नाही. हेच महाराजांनी तिसऱ्या चरणामध्ये सांगितलं.
ज्ञानेश्वरी वाचे वरदासाचे, हे ज्ञानेश्वरी वाचे वरदासाचे, ते ज्ञानेश्वरी वाचे वरदासाचे, हे ज्ञानेश्वरी वाचे वरदासाचे,
हे ज्ञानेश्वरी वाचे वरदासाचे, हे ज्ञानेश्वरी वाचे वरदासाचे, हे ज्ञानेश्वरी वाचे वरदासाचे, हे ज्ञानेश्वरी वाचे वरदासाचे.
भय काळाचे नाही तया, भय काळाचे नाही तया, आपण
सांगे तो श्री वेणू,
स्वमुखी आपण सांगे तो श्री वेणू,
स्वमुखी आपण सांगे तो श्री वेणू, स्वमुखी आपण सांगे तो श्री वेणू.